Sairam electronics and batteries आणि बजाज फायनान्स घेऊन येत आहे आपल्यासाठी भव्य lucky draw. Dussehra Diwali bumper lucky draw offer. Total एकवीस बक्षिस. पहिलं बक्षीस बजाज प्लॅटिना, दुसरा बक्षीस एलईडी टीव्ही, तिसरा बक्षीस फ्रीज, चौथं बक्षीस मोबाईल, पाचवं बक्षीस सायकल आणि बरीच बक्षिसं. ऑफर कालावधी एक ऑक्टोबर ते तीस नोव्हेंबर. शून्य टक्के down payment. Sairam electronics and batteries, Rahuri. Chaitanya दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. विक्रम पाचपुते यांना भाजपची उमेदवारी जाहीर झाल्यापासून कार्यकर्त्यांमध्ये मोठा आत्मविश्वास दिसून येतोय. अठरा ते वीस वर्षामधील नवतरुण उत्साहानं अगदी दररोज विक्रम पाचपुते यांच्या खांद्याला खांदा देत प्रचारामध्ये उतरून रंगत आणतायत. काल शनी चौकामध्ये जवळपास चारशे तरुणांनी भाजपचे उमेदवार विक्रम पाचपुते यांच्या विकास कामांवरती विश्वास ठेवत रितेश मखरे आणि महेश दरेकर यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं केक कापत प्रताप पाचपुते यांच्या उपस्थितीमध्ये त्यांनी भाजपमध्ये प्रवेश केलाय. त्यामुळे श्रीगोंदा शहरात आनंदाचं उधाण आल्याचं दिसून आलं. श्रीगोंदा नगर मतदारसंघामध्ये भाजपचं वाढतं वर्चस्व पाहता तरुण वर्ग आणि वयोवृद्ध सुद्धा विक्रम पाचपुते यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहून बहुमतांनी विक्रम पाचपुते यांना विजयी करणार असे मतदार सांगतायत.
आम्ही शनी चौकात आज रितेश मकरे, महेश दरेकर यांचा बर्थडेच्या निमित्तानं सगळे आम्ही गोळा झालो होतो. चार पाचशे माणसं इथे सगळे गोळा झालो होतो. त्याचं औचित्य साधून आम्ही भारतीय जनता पार्टीचे विकीदादा पाचपुते यांना जाहीर पाठिंबा द्यायचं जाहीर केलेलं आहे. आणि तसंच एक नंबर वार्ड झालं आणि आमच्या तिकडे पाण्याचा सगळा पूर्ण प्रश्न असेल तो फक्त आणि फक्त पाचपुते दादाच पूर्ण करू शकतात हे आम्हाला पूर्ण आत्मविश्वास आहे आणि इथून पुढे तो आत्मविश्वास आम्ही कायम ठेवणार आहे. या निमित्ताने बड्डीच्या निमित्ताने आम्ही हे पूर्ण औचित्य साधलेलं आहे आणि त्या निमित्ताने आम्ही भारतीय जनता पार्टीत प्रवेश केलेला आहे. आमचे मित्र शुभम खेडकर यांनी पण प्रवेश केलेला आहे. आमचे मित्र, आमचे सहकारी बंधू विवेक लोखंडे असतील, तेजस लोखंडे असतील, या सगळ्यांनी औचित्य साधून आम्ही विकीदादांच्या मागे राहायचा ठाम निर्णय घेतलेला आहे. आम्ही तीनशे ते चारशे लोकांनी मिळून भारतीय जनता पार्टीत प्रवेश केलेला आहे. पहिलं एक नंबर वार्डाचा पहिला प्रश्न असा आहे की पाण्याचा प्रश्न आहे. तो आमचा पाण्याचा प्रश्न विकीदादाच मार्गी लावू शकतात हे आम्हाला पूर्ण आत्मविश्वास आहे आणि इथून पुढे पण तेच मार्गी लावू शकतात एवढे बी आम्हाला विश्वास आहे, म्हणून आम्ही विकीदादांसोबत आज इथे उभं राहिलेलो आहे त्यांच्या मागं. आणि राहिलं विजनरी, आमचं पूर्ण विजन जे आहे ते आम्हाला विकीदादांमागं दिसतंय, म्हणून याच्यामुळे आम्ही इथून पुढे पण त्यांच्या मागच उभं राहणार आहे. आमचं जसं की पाण्याचा पहिला प्रश्न इथलचा आहे, बेरोजगारीचा प्रश्न आहे. इथून पुढे जे पूर्ण पूर्ण इथलच्या संस्था असतील किंवा शासकीय कार्यालय वगैरे असतील यांचा पूर्ण पूर्ण आणि पूर्ण विकास विकीदादा करतील हे आम्हाला विश्वास आहे, म्हणून आम्ही विकीदादांसोबत आज तुमच्यासोबत आहेत.
आज या ठिकाणी आपण बड्डेच्या कार्यक्रमानिमित्त महेश दादा दरेकर, कृषी उत्पन्न समिती बाजार अ, यांचा आज इथं कृषी संचालक यांचा बड्डे निमित्त आज आम्ही चार पाचशे पोरं शनी चौका या ठिकाणी जमलो होतो. तरी अ, त्यांचं औचित्य साधून आम्ही आज अ, भारतीय जनता पार्टीमध्ये चारशे ते पाचशे पोरांनी आज प्रवेश केलेला आहे. इथून पुढे आम्ही युवा पिढी सगळी जमवण्याचा प्रयत्न करणार आहे. इथे याआधी मी राष्ट्रवादीत अ, शहर अध्यक्ष पद अ, हे केलेलं आहे, पण अ, ते आता या ठिकाणी मी प्रवेश केलेला आहे बीजेपीत. किरण खेडकर, शुभम बुर्डे, रोहित नवले, जे म्हणजे असे सगळे जवळचे मित्र परिवार आहे, सर्वांनी आम्ही या ठिकाणी प्रवेश केला आहे. या आणि एक नंबर वार्डातील काम हे सगळे मार्गी लागतील.
सुहास कुलकर्णी, सी चोवीस तास, श्रीगोंदा.